साहेब, जर एखादा हुकुमनामा झाला आणि त्यामध्ये हुकुमनामा झाल्यानंतर अंमलबजावणीसाठी अर्ज दाखल केला आणि त्या अंमलबजावणीच्या अर्जामध्ये आपल्याला हुकुमनामा रद्द करून मागता येईल का?
नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जसं की आपल्यासोबत आज शुभम मोठे वकील साहेब आहेत आणि जो विषय आज आपण चर्चा करत आहोत तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा कोणताही एखादा हुकुमनामा होतो तर त्या हुकुमनामाची अंमलबजावणी जी आहे ती करावी लागते. काही हुकुमनामे अशा असतात ज्याची अंमलबजावणी करावी लागते. उदाहरणार्थ आपण वाटपाचा दावा दाखल केला तर त्याच्यामध्ये प्राथमिक हुकुमनामा होतो. प्राथमिक आता हुकुमनामा काय होतो तर की हिस्से ठरवले जातात की यांचा एवढा हिस्सा आहे, त्यांचा तेवढा हिस्सा आहे आणि तो हिस्सा वाटप करून घेण्यासाठी आपल्याला दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 54 प्रमाणे दरखास्त दाखल करावं लागते. म्हणजे